औंढा नागनाथ येथे एड्स दिनानिमित्त शहरातील प्रमुख मार्गाने रॅली. रॅलीस नगराध्यक्ष कपिल खंदारे व उपनगराध्यक्ष मनोज देशमुख यांनी दाखविली हिरवी झेंडी. औंढा नागनाथ येथील ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने जागतिक एड्स दिनानिमित्त सोमवारी रॅली काढण्यात आली. नगराध्यक्ष कपिल खंदारे व उपनगराध्यक्ष मनोज देशमुख व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तृप्ती वाशिमकर यांनी रॅलीस हिरवी झेंडी दाखवली व त्यानंतर रॅलीला सुरुवात झाली. HIV पासून दूर व एड्सग्रस्तांमध्ये भेदभाव करणार नाही याची शपथ घेण्यात आली. कृषी महाविद्यालय गोळेगाव, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, ITI college, Nagnath महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी यात सहभाग घेतला. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तृप्ती वाशिमकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गजानन चव्हाण, डॉक्टर मनोज धामणे, डॉक्टर वैशाली गिरी, डॉक्टर अश्विनी नवघरे, डॉक्टर शिवाजी टोम्पे, रुग्ण कल्याण समिती सदस्य रहीमोद्दीन खतीब, प्रसाद जोशी, पवन इंगोले, पवन दरगू, सर्जेराव पंडित, चक्रधर तुडमे, संदीप शंखपाळ, त्रिशला कोकाटे, वंदना वंजे, नागनाथ माटे, सोनाली देवरे, स्वाती इंगळे, नंदा सारंग, सविता अमले, छाया कदम, जहारा पठाण, सोनिया वाकुडे, शारदा गांजरे, मंजुषा जाधव, गंगाराम कोरुडे, कन्हैया हनवते, नाना बांगर, शिवाजी सारोळे, उमाकांत सोनटक्के, ज्ञानदेव माघाडे, सतीश मापारी, नारायण पोहकर, SG. Jadhav, Eknath Margal, Vilas Gopale, Vishnu Patil, Shivaji Wasekar, Rahul Bhalerao, Ganaji Naik, Devidas Pawar, Sunil Vanjare यांच्यासह ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी, शिक्षकवृंद आदी उपस्थित होते. News 7 maharastra साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.